नमस्कार मंडळी, Harshala Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हेल्दी आणि झटपट असा हा नाश्ता आहे. हे आप्पे आहे पण बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम असे आहेत. लंच बॉक्स नाश्त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे.
हे बघा, आपण येथे एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही मूग डाळमध्ये आपण आपले जे आप्पे आहे ते असे कोरडे कोरडे व्हायला नको म्हणून मी येथे काय केलं, असे कधी कधी आपल्या घशाला अशी कोरड बसते आपण एक मूग डाळीचे आप्पे केल्यानंतर, तर तसं होऊ नये म्हणून येथे मी पाऊण वाटी येथे मी पोहे घातलेले आहेत. एक वाटी मूग डाळ असेल तर पाऊण वाटी आपल्याला पोहे घ्यायचे आहे, 1/4 कप. आता हे सर्व आपल्याला छान 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. आता यामध्ये आपण मस्तपैकी भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि 2 ते 3 तास आपल्याला हे भिजत घालायचं आहे.
बघा, मस्तपैकी आपलं हे छान भिजलेलं आहे. 2 ते 3 तास मी भिजून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बारीक असं याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता छान आपण मिक्सरच्या भांड्यात हे काढून घ्यायचं आहे आणि यातलं पाणी आपल्याला घ्यायचं नाहीये. अगदी थोडंफार पाणी आलं तर ठीक आहे, पण खूप असं जास्त पाणी न घ्यायचं नाहीये आणि छान असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व वाटून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपलं आता बॅटर तयार झालेला आहे. आता छान असं आपण स्मूथ असं हे वाटून घेतलेलं आहे. बघा, आता आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये मला ठेचा घालायचा आहे. बघा, मिरच्या घेतल्या मी, ह्या कमी तिखट आहे, आणि लसूण घेतलाय थोडासा. आता हे सर्व आपण आता हे वाटून घेणार आहोत. आता हे बघा, मस्तपैकी आता आपण हा ठेचा वाटून घेतलेला आहे. आता आपण हा जो ठेचा आहे, हा ठेचा आता यामध्ये घालून घ्यायचा आहे, जे आपण बॅटर बनवून घेतलेला आहे. लसूण आणि मिरची याचा आपण हा ठेचा बनवला आहे. आता हे घातल्यानंतर यामध्ये आपण घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर आता यामध्ये आपण भाज्या घालायच्या आहेत. आता हे बघा, येथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि शिमला मिरची. आणि तुम्हाला एक गोष्ट मी अजून सांगते की यामध्ये जर तुमच्याकडे पालक असेल ना, तो सुद्धा तुम्ही बारीक चिरून यामध्ये घाला, खूप छान अशी टेस्ट येते. आता सर्व भाज्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, आपण हे फर्मेंटेशन आपण हे बॅटर केलेलं नाहीये, मग त्यासाठी आता इथे मी काय केलेलं आहे, इथे मी तुमच्याकडे इनो जर असेल तर तुम्ही 1 चमचा इनो यामध्ये घालायचा आहे. आता मी इथे इनोच्या ऐवजी इथे बेकिंग पावडर घालते, म्हणजे असं इन्स्टंट असं आपलं हे बॅटर आहे, तर त्यामुळे ते आप्पे जे आहे ते असे छान फुगतात आणि हलके असे तयार होतात. आता हे सर्व जे आहे ते आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर घालायची. आता मी कोथिंबीर तुम्ही जेव्हा कांदा टोमॅटो घालतो त्यावेळेला घातली तरी चालेल, मी विसरले होते म्हणून मी नंतर घातले. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्तपैकी आता आपलं हे जे आप्प्यांचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, येथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे आणि आता या आप्पे पात्र गरम केल्यानंतर आता आपण काय करायचं आहे, यामध्ये असं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. प्रत्येक याच्यात आपल्याला असं थोडं थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे आपले जे आप्पे ते छान असे क्रिस्पी येतात, खुसखुशीत होतात आणि छान मस्तपैकी असे शेकले जातात. आता हे बघा, सर्व याच्या जे आप्पे पात्रामध्ये आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, आता हे गरम झालेलं आहे. आता आपण हे जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे, आता हे जे बॅटर आहे हळूहळू आपण हे कडेने आधीच टाकायचं आहे, कारण मध्ये जास्त गरम होऊन जातं आणि पटकन असं शिजले जातात. कडेने कमी म्हणजे शिजले जातात, कारण त्याला आस कमी लागते, म्हणून कडेने आधी सुरुवात करायची, मग नंतर आपण मध्ये जायचं. हे बघा, मस्त आपण आप्पे पात्रामध्ये आपण हे बॅटर घालून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आपल्याला ही कमी ठेवायची आहे. झाकण आपण आता 1 ते 2 मिनिटं आपण यावरती झाकण ठेवायचं आहे. आता आपले आप्पे होतात आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. आता इथे मी चटणीसाठी ही इन्स्टंट अशी चटणी आहे, खूप काही वेळ लागत नाही. हे बघा, इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी, जसं तुम्हाला चटणीची क्वांटिटी बनवायची त्यानुसार. येथे मिरची भाजून घेतलेली आहे आणि कोथिंबीर आणि हे आहे लसूण. येथे या चटणीसाठी कोथिंबीर जास्त घ्यायची म्हणजे चवीला छान लागतं. आता हे सर्व आपण काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यात काढून याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी हे आप्पे आपले तयार झालेले आहे. 1 ते 2 मिनिटं मी वाफ दिलेली आहे. आता काय करायचं आहे, वरच्या साईडने असं त्याला थोडंसं तेल सोडायचं आहे, म्हणजे काय होईल, त्याला अजून छान हे शेकले जातात छान. आता सर्व आप्प्यांवरती असं आपण तेल सोडून घ्यायचं आहे. आता आपण हे पलटून घेणार आहोत. सगळ्यात आधी पलटताना आपण मधले साईडचे आपण पलटायचे आहेत, कारण ते लवकर शेकले जातात. हे बघा, काय सुंदर असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकाल, मस्त असे छान शेकले गेलेले आहेत. असे सर्व आप्पे आता आपण हे पलटून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्तपैकी आता हे पलटून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, पुन्हा हे खालच्या साईडने 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला हे शेकून घ्यायचं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. हे बघा, मस्तपैकी आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपण याला ना चटणीला थोडीशी अशी फोडणी दिली ना तर ती खायला अजून छान रुचकर लागते. तर त्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, हे तेल गरम करून घेतलं. हे तेल जास्त गरम झाल्यामुळे तुम्हाला हे असं दिसतंय. आता यामध्ये आपण काय करायचंय, मोहरी घालायची आहे, त्यानंतर जिरं घालायचं आहे आणि हिंग घालायचं आहे आणि लगेचच ही फोडणी आपल्याला या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. आणि फोडणी घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे.
इथे आपली चटणी सुद्धा तयार आहे. बघा काय सुंदर असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. मस्त दोघं साईडला आपण हे गोल्डन कलर येईपर्यंत छान असे हे शेकून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर असे हे आप्पे तयार होतात. तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा. आता आपण हे सर्व आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा काय सुंदर असे आपले आप्पे झाले आहेत. चण्यासोबत चटणी म्हणजे काय एक मस्तपैकी. आता मी तुम्हाला हे एक आप्पा दाखवते. हे बघा आतून मस्त असे हलके झालेले आहेत आणि आत बाहेरून असे क्रिस्पी झालेले आहेत. मी क्रिस्पी पण तुम्हाला दाखवते. हे बघा असे छान क्रिस्पी असा आवाज येतोय त्याचा, तुम्ही बघू शकाल. छान असे क्रंची झाले आहेत. पण आता हे क्रंची कशामुळे झाले, आपण यामध्ये पोहे घातलेले होते. तर काय होतं, नुसतं मूग डाळीचे तुम्ही जर आप्पे केले तर ते थंड झाल्यानंतर असे घशाला कोरड पडते किंवा ते असे छान खाण्याला मजा येत नाही. तर त्यासाठी आपण काय करायचं, यामध्ये पोहे घालायचे. ते पोहे घातल्यामुळे काय होतं, थंड झाले तरी ते असे छान मऊ लुसलुशीत राहतात. पुन्हा जेव्हा खायचे त्यावेळेला थोडेसे हलकेसे गरम करून तुम्ही खाऊ शकता. पण असे गरम गरम जर तुम्ही खाल्ले तर त्याची मजा वेगळीच असते आणि छान असे हे तयार होतात. तुम्ही पण असे बनवून बघा आणि जर तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीये, त्यामुळे लाईक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. हॅपी कुकिंग. धन्यवाद.